नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जर तुमच्या जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या असतील किंवा तुम्हाला जर शासनाने भाडेपट्ट्याने जमिनी दिल्या असतील किंवा तुम्हाला जर या जमिनी या कृषिक, वाणिज्यिक, निवासी या प्रयोजनासाठी जर तुमच्याकडे भोगवटा वर्ग दोनच्या जमिनी असतील तर अशा जमीनधारकांसाठी आजचा हा व्हिडिओ फार उपयुक्त असा ठरणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण भोगवटा वर्ग दोनच्या जमिनींचं भोगवटा वर्ग एकमध्ये रूपांतरित करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाने दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक अधिसूचना जारी केली आहे. त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा. आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण कायदेशीर माहिती, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट किंवा शासन निर्णय, रा राजपत्र यांच्या संदर्भात जी काही उपयुक्त अशी माहिती, सर्वसामान्यांसाठी उपयोगी असणारी माहिती आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर घेत असतो. त्याचप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण भोगवटा वर्ग दोनचं रूपांतर एकमध्ये करण्यासंदर्भात दोन हजार पंचवीसमध्ये जो काही नियम आणि कायदा तयार करण्यात आला, ज्याला आपण अधिसूचना असं म्हणतो, त्या संदर्भात उपयुक्त अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, भोगवटा वर्ग दोन मधून वर्ग एक करण्यासंदर्भात दिनांक आठ मार्च दोन हजार एकोणावीस रोजी महाराष्ट्र शासनाने प्रथम जी आर पारित केला होता. परंतु ते परंतु त्या जी आरमध्ये अशी अट टाकण्यात आली होती की ज्यांच्या जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या असतील त्यांना जर त्यांच्या जमिनींचं रूपांतरण भोगवटा वर्ग एकमध्ये करावायचे असेल तर अशा जमीनधारकांना त्या जमिनीच्या रेडी रेकनरच्या म्हणजे वार्षिक दर विवरणपत्रानुसार पन्नास टक्के नजराणा हा शासनाला जमा करावा लागेल. त्यानंतर त्यामध्ये दुसरी महत्त्वाची अट अशी होती की ती मुदत ही फक्त तीन वर्षांसाठी देण्यात आली होती आणि तीन वर्षांनंतर जर तुम्हाला त्या जमिनीचं भोगवटा वर्ग दोनमधून भोगवटा वर्ग एक करायचे असेल तर त्यासाठी वार्षिक दर विवरणपत्राच्या अधिमूल्याची रक्कम ही पंच्याहत्तर टक्के करण्यात आली होती. त्यानंतर बऱ्याच लोकांना या शासन निर्णयाची माहिती उशिरा मिळाली किंवा त्यांनी तो अर्ज हा उशिरा सादर केला असल्यामुळे शासनाला हे जाणवलं की अजूनही बऱ्याच जमिनी या भोगवटा वर्ग दोनच्या आहेत, म्हणून त्यांना संधी देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पुन्हा एका वर्षाची संधी दिली होती. परंतु हे असं करत असताना जी काही अधिमूल्याची वार्षिक वार्षिक दर विवरणपत्रामध्ये नमूद केलेली जी काही पन्नास टक्के नजराण्याची रक्कम होती ती अति जास्त प्रमाणात आणि वाजवी स्वरूपाची असल्यामुळे त्यामध्ये सुधारणा करण्याचा निर्णय काय घेण्यात यावा या संदर्भातली बाब विचाराधीन शासनाकडे होती.
परंतु त्याच गोष्टीच्या अनुषंगाने महाराष्ट्र जमीन महसूल संहितेच्या कलम दोनशे एकोणचाळीसचा आधार घेऊन महाराष्ट्र शासनाने अधिसूचना दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी जारी केली. या अधिसूचनेमध्ये विविध प्रकारच्या अटी आणि जी जमीन ही ज्या क्षेत्रामध्ये स्थित असेल तर अशा जमिनींसाठी कधी पंचवीस टक्के, कधी पन पन्नास टक्के तर कधी पंच्याहत्तर टक्के अशा स्वरूपाचा तक्ता देखील प्रसिद्ध केलेला आहे. या त्या तक्त्या स्वरूपाची माहिती ही बघण्यापूर्वी आपण सदरचा जो नियम आहे तर त्याला <clears throat> Maharashtra जमीन महसूल भोगवटदार वर्ग दोन मधून भोगवटदार वर्ग एक करणे नियम दोन हजार पंचवीस असं नाव देण्यात आलं. हा जो नियम आहे हा नियम कृषी, वाणिज्यिक आणि औद्योगिक प्रयोजनासाठी ज्या जमिनी या प्रदान केल्या असतील शासनाने अशा जमिनींना हा नियम लागू होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की ज्या सार्वजनिक प्राय प्राधिकरणाने या जमिनी सार्वजनिक प्रयोजनासाठी राखून ठेवलेल्या असतील अशा जमिनींना या संदर्भातला कुठलाही नियम किंवा या नियमातील कोणतीही कायदेशीर तरतूद ही लागू पडणार नाही. ही महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जर तुम्हाला भोगवटा वर्ग दोन मधून भोगवटा वर्ग एक मध्ये रूपांतर करावायचे असेल तर त्यासाठी मूळ प्रयोजनासाठी जर जमीन ही दिली असेल तर ते प्रयोजना दिल्यापासून पाच वर्षाच्या नंतरच तुम्हाला त्या जमिनीचं रूपांतरण हे भोगवटा वर्ग दोन मधून भोगवटा वर्गमध्ये एक करता येईल. पाच वर्षाच्या पूर्वी कोणत्याही स्वरूपाचा अर्ज स्वीकारला जाणार नाही अशी देखील महत्त्वाची अट त्या नियमामध्ये टाकण्यात आली. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की प्रस्तुत अर्ज हा सादर केल्यानंतर संबंधित कलेक्टर हे ते प्रकरण संबंधित तलाठी आणि मंडळाधिकारी यांच्याकडे पाठवतील, जेणेकरून या जमिनीचा आजपर्यंत किंवा मागील भूतकाळामध्ये शर्तभंग झालेला आहे किंवा कसे हे पडताळून पाहण्यासाठी सदरचं प्रकरण हे मंडळाधिकारी आणि तलाठीकडे यांच्याकडे पाठवलं जाईल. त्यांचा अहवाल आल्यानंतर त्यामध्ये अधिमूल्याची जी काही रक्कम असेल तर ती किती प्रमाणात ठरवली जाईल ते आपण पुढे तक्त्यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर जर त्या जमिनीचा शर्तभंग जर झाला नसेल तरी देखील तुम्हाला तो शर्तभंग जर झाला नसेल तर त्यामध्ये देखील तुम्हाला त्या तक्त्यामध्ये जी काही म्हणजे तुमची जमीन ज्या कॅटेगरीमध्ये स्थित असेल, ज्या कॅटेगरीमध्ये बसत असेल अशा कॅटेगरीमध्ये नमूद केलेला वार्षिक दर विवरणपत्र प्रमाणे रेट किंवा मोबदला नजराणा हा तुम्हाला शासनाला द्यावा लागेल. आता मित्रांनो, यामध्ये वार्षिक दर विवरणपत्र म्हणजे काय?
मुंबई कोर्ट फी स्टॅम्प ॲक्टमध्ये वार्षिक दर विवरणपत्रासंदर्भात माहिती दिलेली आहे. त्यामध्ये या नियमातील तरतुदीनुसार ज्या शहरांना या संदर्भातला नियम हा लागू असेल तर त्या स्वरूपामध्ये वार्षिक दर विवरणपत्र हे आकारलं जाऊ शकतं. परंतु ज्या शहरांना हा वार्षिक दर विवरणपत्र लागू नसेल तर अशा शहरांसाठी तुम्हाला तेथे जे प्रचलित बाजार मूल्य असेल तर त्याच्यानुसार नजराणा हा भरावा लागू शकतो. ही महत्त्वाची बाब देखील तुम्ही या ठिकाणी विचारात घेणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, यामध्ये अटी आणि शर्ती टाकण्यात आल्या. पहिली अट अशी आहे की जर अधिमूल्याची रक्कम ही एक कोटीपेक्षा जास्त येत असेल तर अशा प्रकरणांना मंजुरी देण्यापूर्वी म्हणजे अशा प्रकरणांमध्ये आदेश पारित करण्यापूर्वी संबंधित जिल्हाधिकारी यांनी सदरचे प्रकरण हे शासनाकडे पाठवावं. म्हणजे एक कोटीपेक्षा जास्त अधिमूल्याची रक्कम येत असेल तर त्यासाठी शासनाची परवानगी घेणं हे संबंधित जिल्हाधिकारी यांच्यावर बंधनकारक राहील. आणि असे प्रकरणं जर दाखल झाले असतील आणि कलेक्टरला वाटलं की हे प्रकरणं या प्रकरणांमध्ये एक कोटीपेक्षा जास्त अधिमूल्याची रक्कम भरता येऊ शकते तर असे प्रकरणं मिळाल्यापासून तीन महिन्याच्या आत संबंधित जिल्हाधिकारी किंवा कलेक्टर यांनी ते प्रकरण राज्य शासनाकडे किंवा शासनाकडे पाठवणं हे बंधनकारक राहील. याच्यामुळे काय होईल की तुमचे प्रकरणांचा जो निपटारा आहे तो जास्त लवकरात लवकर होण्याचा प्रयत्न या नियमानुसार होऊ शकतो. आता मित्रांनो, आपण आपल्या स्क्रीनवर तुमची जमीन ही कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडते किंवा कुठल्या कॅटेगरीमध्ये स्थित आहे यानुसार किती अधिमूल्याची रक्कम ही तुम्हाला भरता येऊ शकते या संदर्भातली माहिती आता आपण पुढे स्क्रीनवर बघूया. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जी काही माहिती घेतली त्या संदर्भात आपण एक तक्त्यासंदर्भात उल्लेख केलेला होता. सदरचा तक्ता हा आता आपल्या स्क्रीनसमोर आहे. यामध्ये कृषी प्रयोजनासाठी भोगवटदार वर्ग दोन धारणाधिकार किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या जमिनींचे भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याकरिता देय रूपांतरण अधिमूल्य. यामध्ये तीन कॉलम करण्यात आले आहेत. जमीन ज्या क्षेत्रात समाविष्ट आहे ते क्षेत्र आणि जमिनीचा वापर. दुसऱ्या कॉलममध्ये तिसऱ्या कॉलममध्ये दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्राप्त होणाऱ्या अर्जावर म्हणजे अधिमूल्याची रक्कम आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस नंतर प्राप्त होणाऱ्या अर्जावर आकारायच्या अधिमूल्याची रक्कम पंच्याहत्तर टक्के असं म्हटलंय. आता यामध्ये पहिला जो आहे नगरपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका, विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीतील कृषी प्रयोजनासाठी धारण केलेल्या जमिनी, ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात शेती ना विकास वापर विभागात स्थित असतील तर अशा जमिनींना वार्षिक दर विवरणपत्रातील शेतीच्या दराप्रमाणे किमतीच्या पंचवीस टक्के एवढी रक्कम म्हणजे पन्नास टक्केऐवजी आता फक्त पंचवीस टक्के एवढी रक्कम तुम्हाला नजराणा हा द्यावा लागू शकतो. त्यानंतर ज्या जमिनी प्रादेशिक विकास आराखड्यात अकृषी म्हणजे ज्यांचं जमीन ज्या जमिनींचं एन ए झालं असेल तर अशा जमिनींचं जर घ्यायचं असेल तर त्यासाठी पन्नास टक्के आहे. त्यानंतर कृषी प्रयोजनासाठी धारण केलेल्या व सद्यस्थितीमध्ये नगरपंचायत, नगरपरिषद, महानगरपालिका, विशेष नियोजन प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये स्थित असलेल्या जमिनी ज्यांचा विकास आराखड्याप्रमाणे बिनशेती वापर अनुज्ञेय नाही अशा जमिनी त्यामध्ये पंचवीस टक्के म्हटलं आहे. त्यानंतर ज्यांचा विकास आराखड्याप्रमाणे बिनशेती वापर अनुज्ञेय आहे अशा जमिनीच्या पन्नास टक्के. त्याच्यानंतर ब मध्ये निवासी, वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी भोगवटदार वर्ग दोन धारणाधिकार किंवा भाडेपट्ट्याने प्रदान केलेल्या किंवा प्रदानानंतर असा वापर अनुज्ञेय करण्यात आलेल्या जमिनीचे भोगवटदार वर्ग एक मध्ये रूपांतर करण्याकरिता देय रूपांतरण अधिमूल्य. यामध्ये जमिनीचा धारणाधिकार, त्यामध्ये पहिले एक नंबर दिलं आहे वाणिज्यिक अथवा औद्योगिक प्रयोजनासाठी कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने धारण केलेल्या जमिनी पन्नास टक्के. अशा जमिनीच्या प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या पन्नास टक्के. रहिवासी प्रयोजनासाठी कब्जे हक्काने वैयक्तिकरित्या धारण केलेल्या जमिनी पंधरा टक्के. आता यामध्ये जर तुमचा आर झोन असेल आणि आर झोनमध्ये जर अशा जमिनी भोगवटदार वर्ग दोनच्या असतील तर अशा जमिनींसाठी फक्त पंधरा टक्के एवढा नजराणा तुम्हाला शासनाला द्यावा लागू शकतो. रहिवास प्रयोजनासाठी भाडेपट्ट्याने वैयक्तिकरित्या धारण केलेल्या जमिनी अशा जमिनीच्या प्रचलित वार्षिक दर विवरणपत्रातील दराप्रमाणे येणाऱ्या किमतीच्या पंचवीस टक्के एवढी रक्कम. यामध्ये कब्जे हक्काने आणि भाडेपट्ट्याने हे दोन शब्द महत्त्वाचे आहेत. रहिवास प्रयोजनासाठी कब्जे हक्काने जर असेल तर पंधरा टक्के आणि रहिवास प्रयोजनासाठी भाडेपट्ट्याने असेल तर पंचवीस टक्के. कब्जे हक्काने भोगवटदार वर्ग दोन च्या जमिनी धारण करणाऱ्या सहकारी गृहनिर्माण संस्था ज्या पुनर्विकास करणाऱ्या उपलब्ध होणाऱ्या वाढीव चटई क्षेत्राच्या, ह्यामध्ये जास्त आपण काही लक्ष देत नाही आहे, त्यामुळे तरी याच्यामध्ये फक्त पाच टक्के दिलेली आहे सवलत आणि कब्जे हक्काने जर असेल तर त्यामध्ये दहा टक्के सवलत दिलेली आहे. तर अशा पद्धतीने या शासन अधिसूचनेचा आपल्याला फायदा होईल अशी आशा आशा बाळगतो आणि थांबतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भोगवटदार वर्ग दोनमधून भोगवटदार वर्ग एक करण्यासंदर्भात दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी शासनाने अधिसूचना जी पारित केली त्या संदर्भात आणि तुमच्या जमिनीला किती रेडी रेकनर लागू शकतो, किती टक्के तुम्हाला अधिमूल्याची रक्कम ही भरावी लागेल या संदर्भातल्या तक्त्यातील देखील माहिती विस्तृतपणे समजून आणि जाणून घेतली. मित्रांनो, यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट अशी की अधिसूचना जरी आलेली असली तरी त्याचा अंमल हा कधी सुरू करायचा याबाबत अजून साशंकता आहे.
मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.